नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला घरच्या घरी चॉकलेट मोदक कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण चॉकलेट मोदक कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. आणि हे लागणारे साहित्य, इथे मी व्हाईट कंपाऊंड घेतलेलं आहे. हे बघा, मी व्हाईट कंपाऊंड घेतलेलं आहे. आता आपण याला कापून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीनं मी कापून घेतलेलं आहे. आता इकडे गॅस इकडे गॅसवर मी एक टोप एक तांब्या पाणी ओतलेलं आहे, ते आपल्याला उकळून दिलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ही वाटी ठेवायची आहे आणि हे कंपाऊंड आपल्याला वितळून घ्यायचं आहे. असे बारीक तुकडे केले का लवकर मेल्ट होऊन जातं. हे बघा, मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आपण पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. बघा, मेल्ट झालेलं आहे चॉकलेट. आता आपण मी चॉकलेट मोल्ड घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे सर्व चॉकलेट मोल्ड भरून घेऊया. हे बघा, भरून झालेलं आहे. आता आपण फ्रीझरमध्ये पंधरा ते वीस मिनिट सेट होण्यासाठी ठेवूया. बघा, पंधरा मिनिटात चांगले सेट झालेले आहे. आता मी काढून दाखवते. मस्त मोदक झालेला आहे चॉकलेटचा. हे बघा, आपले चॉकलेट मोदक बनवून झालेले आहे. एकदम साधे सोपे आहे बनवायला. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.